सगळे मला विचारतात, तुझं दही इतकं छान कसं लागतं, काय ट्रिक वापरतेस तू? दही लावण्याचे दोन तीन सिक्रेट आपण बघूया. आणि तुम्ही खूप जणी मला सांगताय दही कसं लावायचं ते दाखवा. दही कायम काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यातच लावायचं. दुसरं, सध्या थंडी आहे त्यामुळे दूध थोडंसं जास्त गरम करायचं, पण उन्हाळ्यामध्ये कोंबट दुधाचंच विरजण लावायचं. आणि तिसरं, ज्या भांड्यामध्ये दही लावायचं आहे त्या भांड्यामध्ये दही फेटून घ्यायचं. बघा कसं ते. दूध गरम करूया. दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण दही फेटून घेऊया. दही आंबट असेल तर थोडं कमी घ्या. दही फेटून घेतल्यामुळे ते सगळीकडे छान पसरतं आणि दही छान लागतं. दुधाचं टेम्परेचर कायम बोटानी चेक करायचं, कारण पातेलीतल्या दुधाचं टेम्परेचर आणि चमच्यात घेऊन बघितलेलं टेम्परेचर ह्याच्यामध्ये फरक पडतो. टेम्परेचर चेक करूयात. व्यवस्थित झालंय. सध्या थंडी आहे त्यामुळे कोंबटपेक्षा थोडं जास्त गरम केलेलं दूध आपण फेटलेल्या दह्यामध्ये मिक्स करूया, म्हणजेच विरजण लावूया. ढवळायचे. चार ते पाच तास झाकण लावून ठेवूयात, म्हणजे दही तयार होईल. सुंदर दही लागलंय बघा, कसं घट्ट आहे. ही विरजण लावताना ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा, दही छानच लागणार. All the best.